पुस्तक द्यायचं. मागे या की, मागे या की जरा.
निवडून आलं पहिली काय प्रतिक्रिया?
मागे घ्या की. हा.
मला वाटतंय जेवढं अधिकचं मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही, जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे. मागची 5 वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्या लोकसभेत मांडत होतो, त्या केंद्र सरकारच्या कानावर घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला, सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीने उभा राहतात, ह्याचंही मूर्तिमंत उदाहरण आहे.
हो, रांगोळी सर खाली घ्या.
बंडानंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे आणि.
निश्चित मला वाटतंय गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी, पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं, इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते ह्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
माईक लावला.
आता विरोधक आपल्याला म्हणत होते की मोदीच्या लाटेवर आपण निवडून आलात गेल्या वेळेस.
आता लक्षात आलं असेल की त्यांच्या की इथं बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या 2.5 वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं ही उत्तर आहे.
कशाचा फॅक्टर चालला या मतदारसंघात? कोणता फॅक्टर चालला मतदारसंघात या?
आता फॅक्टर म्हणता मग तुम्ही इथं आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता.
मला सांगा जिल्ह्याच्या.
तुम्ही मला म्हणायचं की जाखंट आम्ही हे काय खासदाराचं काम आहे का, पण ज्या माणसाला जाखंट आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं, किन्नरनं, बिचारानं मला मतदान टाकलं. त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते की तुम्हाला 3,20,000ची ही सामान्य माणसाची मतं आहेत. अब्जाधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही की त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते, त्याच्या शेतातला डीपी जवळ आल्याच्या नंतर काय अडचण असते, त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ॲडमिट झाल्याच्या नंतर खिशात पैसे नसतील त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते, त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते. त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न अब्जाधीश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असतील आणि मला हिनवलं गेलं होतं की फोन उचलल्यानं काय होतंय, कदाचित मागच्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला पडल्याच्या नंतर काय होतं.
दादा.